पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्या विधानसभा प्रमुख जुन्नर सौभाग्यवती आशाताई बुचके यांच्या जिल्हा नियोजन समिती निधीतून शिवकृपा कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे यासाठी दहा पॉईंट पंचेचाळीस लक्ष रुपये निधी उपलब्ध झाला आहे. तर त्याचप्रमाणे मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुन्नर शहरामध्ये अनेक कार्यक्रमांचा भूमिपूजन समारंभ आणि उद्घाटन समारंभ जुन्नर नगर हद्दीतील करण्यात आला आहे. त्यामध्ये कल्याणशेठ अथर्व समृद्धीपासून ते बुट्टे यांच्या घरापर्यंत गटर करणे, शाळा क्रमांक एक समोरील पार व पिंपळवृक्ष पार परदेशपुरा सुभूषीकरण करणे, आगरपेठ शिंदे घराजवळील बंदिस्त पाईप गटर करणे, कोंबडाळी येथे काँक्रिटीकरण करणे, गवत बाजार लोणकर घर ते तांबोळी पानटपरी डांबरीकरण करणे, महाजन आळी तिरंदाज गॅरेज येथील रस्ता डांबरीकरण करणे, रोकडे मारुती मंदिर ते शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय रस्ता डांबरीकरण करणे, शिवकृपा कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे, तेली बुधवार पेठ दोन्ही बाजू रस्ता काँक्रिटीकरण करणे, विजयलक्ष्मी अपार्टमेंट रविवार पेठ काँक्रिटीकरण करणे, परदेशी घर ते जुन्नर नारायणगाव पुलापर्यंत नाल्याचे बांधकाम टप्पा क्रमांक दोन करणे, राजेंद्र ऑइल मिल ते मच्छी मार्केट पर्यंत गटर व काँक्रिटीकरण करणे, घोटणे नाला मासळी बाजार रस्ता काँक्रिटीकरण करणे, दिल्लीपेठ स्मशानभूमी येथे पावसाळी पाईप गटर करणे, शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय ते मुलींचे वसतिगृह गटर करणे. तर त्याचप्रमाणे मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी जुन्नर नगर परिषद हद्दीतील अनेक कार्यक्रमांचा उद्घाटन समारंभ करण्यात आला आहे. त्यामध्ये भाई कोतवाल चौक शॉपिंग सेंटरजवळ विरंगुळा केंद्र करणे, दिल्लीपेठ हनुमान मंदिरजवळ शेड बांधणे, शुक्रवार पेठ हनुमान मंदिरजवळ शेड बांधणे, ताजनेमाळा उत्तरेश्वर मंदिर रस्ता डांबरीकरण करणे, मूकबधीर विद्यालय रस्ता डांबरीकरण करणे, ओमशक्ती नगर ते कॉलेज पाईप गटर करणे, अरुण मेहर घर भाई कोतवाल चौक जवळ रस्ता काँक्रिटीकरण करणे, सदाबाजार कालिका माता मंदिर ते माई मोहल्ला डांबरीकरण करणे, शिपाई मोहल्ला अबुबकर हाईट्स काँक्रिटीकरण करणे, खालचा माळीवाडा हरिश्चंद्र घर ते स्मशानभूमी डांबरीकरण करणे, रविवार पेठ सी स नंबर चौदा बासष्टमध्ये सभागृह बांधणे, पाडळे नाका नंबर चार ते त्रिकोणी जागेपर्यंत डांबरीकरण करणे, परदेशपुरा ते जुन्नर नारायणगाव रस्ता नाल्याचे बांधकाम करणे, प्रणाम अपार्टमेंटमध्ये कल्याण शेठ जवळ पुलाचे बांधकाम करणे, पंचलिंग मंदिराशेजारी अंबरनाथ सेवा मंडळ सभामंडप बांधणे, दशनाम गोसावी समाज दफनभूमी संरक्षण भीत बांधणे, अथर्व वेट हाईट्स सोसायटीजवळ पाईप गटर करणे अशा अनेक कार्यक्रमांचा भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ पार पडलाय. न्यूज रिपोर्टर सिद्धार्थ काजळे, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.